EVM आणि मतचोरीच्या संदर्भात काँग्रेसनं यापूर्वी सुद्धा तक्रारी केल्या आहेत. मात्र मागच्या काही दिवसांपासून Rahul Gandhi आणि काँग्रेसनं मतचोरीच्या विरोधात देशव्यापी मोहीम सुरू केली. पण Rahul Gandhi यांच्या आधी महाराष्ट्रातील एका खासदाराने बोगस मतदारांचं प्रकरण चांगलंच लावून धरलं. एवढंच नाही तर या खासदाराच्या मतदारसंघामध्ये सहा हजार बोगस मतदारांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले आहेत. मात्र त्याचं पुढे काय झालं, कोण आहेत हे खासदार आणि काय आहे हे बोगस मतदारांचं प्रकरण पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. केंद्रीय निवडणूक आयोगाने तुळजापूरमधील बोगस मतदार नोंदणी प्रकरणाचा अहवाल मागवला आहे. धाराशिवचे आमदार Omraje Nimbalkar यांनी पत्रकार परिषद घेऊन हा मुद्दा उचलल्यानंतर निवडणूक आयोग ॲक्शन मोडवर आल्याचं दिसतंय. Omraje Nimbalkar यांनी केलेले आरोप काय होते पाहूयात. आरोप असा आहे की तुळजापूर विधानसभा निवडणुकांपूर्वी ऑनलाईन पद्धतीने सहा हजार बोगस मतदारांची नोंदणी करण्यात आली होती. हे मतदार तुळजापूरचे भाजप आमदार Rana Jagjitsinh Patil यांच्या मुंबईतील तेरणा इंजिनिअरिंग कॉलेजशी संबंधित असल्याचं Omraje Nimbalkar यांनी थेट सांगितलं आणि या संदर्भात पोलिसात गुन्हाही दाखल झाला होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी चावडी वाचनादरम्यान सहा हजार बोगस मतदार नोंदणीचे अर्ज उघडकीस आले. निवडणूक विभागाने हे अर्ज बाद केले होते. त्यानंतर नऊ महिन्यांपूर्वी निवडणूक अधिकाऱ्यांनीच पोलिसांकडे तक्रार दिली होती. मात्र गुन्हा दाखल होऊनही पोलिसांकडून तपास काहीच पुढे सरकला नाही, असा आरोप Omraje Nimbalkar यांनी केलाय. त्यांनी सांगितलं होतं की आमच्या पदाधिकाऱ्यांना एका गावात बोगस मत नोंदणी लक्षात आली. तक्रारीनंतर चावडी वाचन झालं आणि सहा हजार बोगस मतं समोर आली. तक्रार वेळेत केली, मात्र तरी कारवाई झाली नाही. या वाढलेल्या बोगस मतांमध्ये तेरणा कॉलेजसह इतर कॉलेजचे विद्यार्थी आहेत अशीही त्यांना माहिती मिळाली होती. त्यानंतर निंबाळकर पुढे म्हणाले की Rahul Gandhi करत असलेले आरोप अगदी खरे आहेत. तुळजापूरमध्येही असा प्रकार झालेला आहे. निवडणूक आयोग वेळेत तक्रार केली नाही असं म्हणतो, पण तत्कालीन निवडणूक अधिकाऱ्यांनीच तक्रार केली होती, तरी कारवाई का झाली नाही, पाठीशी कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर त्यांनी स्पष्ट केलं की मी आज Rahul गांधींना माझं ट्विट टॅग केलं आहे, त्यांच्याकडेही कागदपत्र सुपूर्द करणार आहे. तसंच निवडणूक आयुक्तांकडे तक्रार दाखल केली आहे आणि कारवाईची मागणी केली आहे, पण कारवाई होईल का हा प्रश्न कायम आहे अशी टीकाही त्यांनी यावेळी केली होती. मात्र आता थोडक्यात खासदार Omraje Nimbalkar यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. Omraje Nimbalkar हे धाराशिवचे लोकप्रिय खासदार. त्यांचा साधेपणा, लोकांशी थेट संवाद याशिवाय फोनवरून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी ते खास ओळखले जातात. सतरा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी रोजी जन्मलेले ओमराजे यांनी धाराशिवमध्ये दहावी पर्यंतचं शिक्षण घेतलं. त्यानंतर लातूरला पुढचं शिक्षण आणि इंजिनिअरिंगसाठी ते पुण्याला गेले. मात्र त्यानंतर त्यांचे वडील पवनराजे निंबाळकर यांचा खून करण्यात आला आणि Omraje Nimbalkar पुन्हा धाराशिवला परतले.
तरुणपणी राजकारणात अजिबात रस नसतानाही दोन हजार सहा मध्ये वडिलांच्या खुनानंतर वयाच्या अवघ्या बावीसाव्या वर्षी त्यांनी राजकारणात पाऊल ठेवलं. जिल्हा परिषद निवडणुकीत त्यांनी जोरदार कामगिरी करत अवघ्या तेविसाव्या वर्षी जिल्हा परिषद सत्तापालट घडवून आणला. डॉक्टर पाटील यांच्या साखर कारखाना राजकारणाला त्यांनी सुरुंग लावला होता. दोन हजार नऊ मध्ये राज्यात आघाडीचं सरकार होतं, त्यावेळी धाराशिव विधानसभा मतदारसंघाची जागा काँग्रेसऐवजी राष्ट्रवादीकडे गेली. राष्ट्रवादीकडून राणा जगजित सिंह यांना उमेदवारी देण्यात आली. यामुळे Omraje Nimbalkar यांनी काँग्रेस सोडली आणि शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी संपूर्ण मतदारसंघ फिरून प्रचार केला आणि लोकांचा पाठिंबा मिळवला. त्यामुळे त्या निवडणुकीत ओमराजेंनी सहज विजय मिळवला होता. दोन हजार चौदा मध्ये ते राणा जगजितसिंह पाटील यांच्या विरुद्ध लढले, पण त्यावेळी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी या पराभवाची परतफेड केली. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्यावर एका सभेदरम्यान चाकू हल्ल्याचा देखील प्रयत्न झाला होता. एका व्यक्तीनं नमस्काराच्या बहाण्याने त्यांना हात मिळवला आणि चाकूने वार करण्याचा प्रयत्न केला. मात्र ओमराजे यांनी हातावर वार झेलत मोठा अनर्थ टळला होता. या हल्ल्यात निंबाळकरांच्या हातातील घड्याळ तुटलं आणि त्यांच्या हाताला मोठी जखम झाली होती. Omraje निंबाळकरांचे फोनवरील किस्सेही प्रचंड गाजलेले आहेत. त्यांची खासियत म्हणजे दिवस असो, रात्र असो, पहाट असो, ते फोन घेतातच. एखाद्याचा चुकून फोन आला किंवा चुकून फोन लागला तरी ते त्याला नाव गाव विचारतात, काही काम आहे का असं आपुलकीने विचारतात. त्यांचा असाच एक गमतीशीर किस्सा आहे. एकदा कोणीतरी चुकीने ओमराजे यांना फोन करून भाई डिलिव्हरी कधी करणार असं विचारलं. त्यावर त्यांनी हसत उत्तर दिलं, मी खासदार आहे, झोमॅटोवाला नाही, पण सांग काय डिलिव्हरी अडकलीये, काम असेल तर बघतो. त्यानंतर हा किस्सा गावभर गाजला होता आणि म्हणूनच लोक म्हणतात ओमराजेंचा फोन लागला की अडकलेलं काम थांबत नाही, तडकाफडकी ते पूर्ण होतच. आणि आता Rahul Gandhi सारखे राष्ट्रीय नेते मतचोरीबाबत आवाज उठवतायत, पण त्याआधीच हा गंभीर मुद्दा उचलून धरलेले खासदार Omraje Nimbalkar होते. पण त्यांनी केलेल्या आरोपांबाबत पुढे काय घडतं, निवडणूक आयोग प्रत्यक्षात कारवाई करतो का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.